आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या भागवत एकादशी, तर या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला म्हणतात भागवत एकादशी. तर भागवत एकादशीला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी उपवास करतात, भगवान विष्णूंची पूजा करतात. एकादशीला ठेवलेला उपवास दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. प्रामुख्याने वारकरी संप्रदायामध्ये एकादशी व्रत अगदी भक्तिभावाने पाळले जाते. तर यंदा म्हणजे उद्या आपल्याकडे भागवत एकादशीचे व्रत केले जाणार आहे. तर आपल्याला भागवत एकादशीच्या दिवशी सकाळी घरात आणायचे आहे या झाडाचे एक पान. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, 24 तासात कठीण इच्छा पूर्ण होईल आणि आपल्या सर्व अडचणी प्रॉब्लेम दूर होतील. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला उद्या सकाळी या झाडाचे पान आणायचे आहे. तर ते पान कोणते आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर वारकरी संप्रदायात भागवत एकादशी नेमाने साजरी केली जाते. विष्णुदेवाचे व्रत पण भागवत एकादशीच्या दिवशी उपवास ठेवला जातो. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून बहुतेक विष्णू भक्त दिवसभर उपवास करतात. भागवत एकादशीचे व्रत हे पूर्ण नियम आणि श्रद्धेने केले जातं. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्ष प्राप्त होते असं म्हटलं जातं. भागवत एकादशीला केलेल्या व्रताचे अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या तसेच तीर्थस्नान आणि दान या सर्वांपासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य मिळते असं म्हटलं जातं. भागवत एकादशीच्या दिवशी पहाटे उठून आंघोळ करून चांगले कपडे, काही चांगले आपण वस्त्र परिधान केल्यानंतर पूजा करण्यासाठी एक चौरंग घ्या. त्यावर चौरंगावर पिवळ्या रंगाचे वस्त्र ठेवा. भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो असेल तर तो ठेवा. तो जर नसेल तर बाळकृष्ण देवाची तुम्ही मूर्ती ठेवू शकता. ती मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असते. त्यानंतर फूल, फळ, नारळ, पान, सुपारी पूजा आपण हे वाहून पूजा करायची आहे. पूजेनंतर विष्णू देवाची आपण जे काही सेवा करायची आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. विष्णू सहस्रनाम वाचायचा आहे. त्यानंतर विष्णूंची आरती करायची आहे. त्यांना आपण नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे.
आपण एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबत घरात सुख समृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती देखील होते असं म्हटलं जातं. भक्तांवर श्री हरिविष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्ती वाढ होते. त्यासाठी एकादशीच्या दिवशी नक्की आपण भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर आपल्याला सकाळी कोणत्या झाडाचे पान घरात आणायचे आहे? तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच. प्रत्येकाच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळस लावलेली असते. दररोज तिची नित्यनेमाने पूजा देखील केलेली असते. तर आपल्याला सकाळी याच तुळशीचे आपल्याला पानं घरामध्ये आणायचे आहे. तर हे पानं तुम्ही कधी आणायचे आहे? तर चुकूनही तुम्ही एकादशीच्या दिवशी पानं तोडायचे नाही, कारण की या दिवशी तुळशी मातेचा व्रत असतो, उपवास केलेला असतो, त्यामुळे ते भंग न व्हावं याची काळजी आपण घ्यायची आहे. ते पाप आपण घ्यायचं नाही, त्यामुळे या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करायचा नाही. पण आपण ह्याचे पानं आदल्या दिवशी देखील आणून ठेवू शकतो, पण ते शक्य नसेल तर तुळशीभोवती जे वाळलेले पिवळे पानं जर असेल तर ते आपल्याला 7 पानं आणायचे आहे किंवा 6 पानं जर मिळले तर ते आणायचे आहे. शक्यतो 7 पानं तुम्ही आणा. आणल्यानंतर गंगाजलाने किंवा पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, ते पानं हळदीचं पाणी करून त्यामध्ये बुडवून काढायचे आहे आणि ते पानं आपल्याला भगवान विष्णूंची जे काही आपण पूजा केलेली आहे किंवा तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाचं जी काही मूर्ती ठेवून पूजा केलेली आहे किंवा देवघरामध्ये आहे त्यासमोर तुम्ही हे पानं अर्पण करायचे आहे. ते केल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि हे 5 पानं अर्पण केल्यानंतर जे काही एक पान उरणार आहे तर ते काय करायचं आहे बघा, आपल्याला कुंकाचं पाणी करायचं आहे आणि ते कुंकाच्या पाण्यामध्ये बुडवून काढायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, आपण थोडीशी हळद वल्ली करून जे काही उरलेले 2 पानं आहे किंवा एक पानं आहे त्यावर थोडक्यात आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा आपण त्यावर लिहायची आहे. ती इच्छा तुम्ही 2-3 शब्दामध्ये लिहायची आहे. तुमचं घर व्हावं, नोकरी लागावी, शिक्षण व्हावं किंवा घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, अशी काही कोणतीही इच्छा असेल ती इच्छा तुम्ही थोडक्यात त्यावर लिहायची आहे. ते पान किंवा तुम्ही कुंकानेच त्यावर ते कुंकाचं पाणी करून त्या कुंकाच्या पाण्याने जरी इच्छा लिहिली तरी चालेल. धनासंबंधित असो, कोणत्याही संबंधित असो, ती लिहायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर त्यावर 1 रुपयाचा शिक्का ठेवायचा आहे आणि जे काही आपण इच्छा लिहिलेली आहे ते पान आपल्याला त्या 1 रुपयाच्या शिक्क्यावर ठेवायचं आहे आणि शिक्क्यावर ठेवल्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि ती वाटी आपण श्रीहरी भगवान विष्णू, श्रीहरी भगवान विष्णूंसमोर म्हणजे भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा पूजा केलेली आहे तिथं आपण ते ठेवायचं आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे, माझी प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ दे, जे काही दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे असं म्हणायचं आहे.
श्री हरे हरी विष्णू भगवान विष्णूंसमोर आपण जे ही वाटी ठेवलेली आहे, त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम तसंच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी मंगळवारी 4 तारखेला आपण काय करायचं आहे, आपण जे वाटीमध्ये 1 रुपयाचं नाणं जे पान ठेवलेलं आहे ते लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला त्यामध्ये 21 अखंड तांदूळ ठेवायचे आहे, 1 रुपयाचं नाणं आणि ते तुळशीचं पान ठेवून ते आपल्याला पोटली करून आपल्याला तुळशीला बांधायचे आहे. तुळशीला बांधून मनोभावे नमस्कार करून घरातील आपल्या सर्व इच्छा, घरातील सर्व अडचणी, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावीत, मुलांच्या शिक्षणासंदर्भात असो, धनप्राप्तीसाठी असो, सुखशांतीसाठी असो, कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणल्यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे उद्या सकाळी घरात आणा या झाडाचे एक पान, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, 24 तासांमध्ये कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.